पब्लिक 27 तारखेला आपल्याला जायचंय मुंबईला, कारण की मराठा आरक्षणाच्या आपले जरांगे पाटला संघ. तर मित्रांनो, 27 तारीख तर आज नाहीये, पण आज आपल्या गावामध्ये त्याच्याबद्दल मीटिंग होणार आहे. तर ती मीटिंग तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे मी. तर जरांगे पाटील संघ आपण सारी मुंबईला जायचंय, एवढं लक्षात ठेवा. किती 27 तारखेला जायचंय, तर पूर्ण्यांनी जायचं आणि पूर्ण्यांनी त्यांचा साथ द्यायचा. मित्रांनो, भेटूया आता डायरेक्ट 27 तारखेला. आणि हे एवढी जी मीटिंग आहे का एवढी पाहून जा. अरे आले हे आपली गावकरी मंडळी, हाय करू राहिले, हाय टाका कमेंट मध्ये. हे पा आपले युवा पूर्ण पोर आहेत.
मराठ्याच्या नियोजनासाठी आपण या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहे. या ठिकाणी मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई या ठिकाणी मोर्चा जाणार आहे. त्यासाठी मोर्चाच्या नियोजनासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. तर या मोर्चासाठी हा मोर्चा म्हणजे दुसरा कशाचा नसून एक मराठा समाजाला न्याय आणि हक्कासाठी आहे. आतापर्यंत प्रत्येक गोष्टीत मराठा समाज हा अग्रेसर होता. कुठलं युद्ध असेल, कुठल्या काही असल्या गोष्टी समाजाचं खूप मोठं योगदान आहे या महाराष्ट्रामध्ये. तर आपण या मोर्चासाठी कोण कोण काय काय योगदान देईल आणि योगदान न देता प्रत्येक घरातून 5-4 माणसं जसे जसे असतील ते ते माणसं मुंबईसाठी निघायचे. त्यासाठी कोणाकोणाचे काय योगदान राहील या मोर्चासाठी प्रत्येकाने आपल्याला सांगायचं काय योगदान द्या.
आपल्या गावातून किती जण इच्छुक आहेत जाणारे?
सारी
चारशे त्यांना.
A to Z.
आणि या ठिकाणी
हाय का?
या ठिकाणी जरांगे पाटील मोर्चा आपल्या गावात आणले, यासाठी आपण गावाच्या वतीनं त्यांचे काय जेवणाची, नाश्त्याची, जेवणाची काय व्यवस्था जाईल, सत्कार नियोजन करायचं, नाश्ता नियोजन पण.
नाही, आता त्यांचं काय करू?
हा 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 हा.
काय करतो त्याच्यावर आपलं डिपेंड आपल्या
नाही, आपलं काम नाही. समजा पुरी कोरडी भाजी भाजी सिस्टम जर केलं
ते टिकलं पाहिजे त्यांना.
टिकून दे.
नाही, आपण जर केलं तर त्यांना पैशापर्यंत तेच जॉब दिले तर ते आपलं परत ते काम आहे ते नाही.
हा,
अहो डबल सांगा ना त्यांना, डबल सांगा. किती म्हणले तुम्ही?
माझे 5,000.
अजून टाळ्या टाळ्या तर वाजा.
नाही काय मग पैसे द्यावं लागते ना.
अजून कोणी?
5,000 घ्या.
हा बोला. मोठे नाही बोला तसं काही. हा 5. अरे टाया 5. हे लिहून घ्या. हा किती किती सिस्टम बोलते, सबको बोलते. हे पा कॅश दादा. अरे दादासाठी टाय वाजा ना कोणतरी. पण कुठे टाय वाजा लाव ना. वाज.
हा अंकल,
अहो कोणतरी
पैसे सरकडे जमा करा. हा पैसे जरा
सरचा आकडा घ्या आता. किती दिले?
बाबा, ज्याची सोय चंदेरी जी इच्छा आहे त्यांनी स्वतः वरून सांगा.
हे दुसरंच बोल राहिली.
निवेदनासाठी प्रदीप माणिकराव नरके यांच्याकडून 5,000 रुपये जमा झाले.
अय ऐका ना,
सामोल भैया नरके यांचे 5,000, युवराज जिजा खडके यांच्याकडून 5,000, प्रदीप भास्करराव पाटील नरके यांचे 5,000, भाऊसाहेब स्वपनराव पाटील नरके यांच्याकडून 101 बॉक्स बिस्लरीचा. त्याच्यानंतर भगवान आबा यांच्याकडून 1,100 रुपये. तसेच पोपट एकनाथराव काळे, पोपट एकनाथराव सॉरी नरके यांच्याकडून 1,100 रुपये. तसेच निवृत्ती रावण पैठणे यांच्याकडून 1,100. तसेच शिरीष अरुणराव पाटील नरके यांच्याकडून 5,000 रुपये. निवृत्ती रावण पैठणे 1,100 रुपये. तसेच पत्रू साहेबराव पाटील वाकडे यांच्याकडून 1100 रुपये. राजेंद्र सुभाष पाटील नरके यांच्याकडून 1000 रुपये. सोमनाथ मोहनराव पाटील नरके यांच्याकडून 1100 रुपये. तसेच संतोष नानासाहेब तांबे यांच्याकडून 1000 रुपये. आणखीन कोणाची इच्छा असेल त्यांनी त्यांचा आकडा सांगायचा. माऊलीजी ना ज्ञानेश्वर विक्रम वाकडे 1000 रुपये. त्यासाठी तुम्हाला सांगा, ज्याचे मुलं एक एक दोन दोन मार्कांनी हुकलेत त्याचा महत्व त्यांना माहीत. त्याच्यामुळं इथे सरळ हाताने देणग्या द्या आणि सरळ हाताने जरांगे पाटील पाटील उभा राहा. हे पैसे बिशे सगळा विषय गौण आहे, माहिती आहे का?
तुम्ही एक जे नवयुवक आहे त्यांनी एक 8-8, 10-10चा ग्रुप करून ते पिकअप किंवा छोटा हत्ती याचं पण नियोजन करा. हा, म्हणजे गाद्या बिद्या मागं टाकून मस्तपैकी त्याच्यात जाता येईल.
म्हणजे आमचे सोमनाथ भाऊ लगेच सोहेल कोणता आहे सोमनाथ भाऊ आपलं मग पिकअप साहिल.
साहिल, तेच केलं फिक्स.
हा, मग 3 दिवसाची टूर आहे आमची लगेच.
हा.
अमोल भैया, अरे अमोल भैया, आपला काय मेळ आहे आपल्या काकासाहेब?
सगळी सोय करून अडकून आम्ही.
चालायचं का नाही चालायचं?
मग.
गेल्या 2 वर्षापासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलाचा जो संघर्ष चालू आहे त्या पाठीमागं संपूर्ण महाराष्ट्रातला समाज, केवळ मराठाच नव्हे तर इतरही सगळा समाज त्यांच्या पाठीमागं उभा आहे. आणि विशेष म्हणजे आता ही जी तरुण पिढी आहे, आमचा विषय नाही राहिला, पण तरुण पिढीचा आता कोणाचं 1 मार्काने 2 मार्काने MBBS, engineering किंवा अजून नोकरीच्या विषयात किंवा शिक्षणाच्या विषयात नंबर हुकतोय. आणि व्हॉट्सअपचं किंवा सोशल मीडियाचं युग असल्यामुळं प्रत्येकाला माहिती आहे की नेमकं काय होतं, 1 मार्काने कुठं नंबर हुकतोय. आणि जर आपलं कुणबीमधून मराठा समाजाला आरक्षण मिळालं तर त्याचा किती फायदा होणार आहे हे सगळ्यालाच माहिती आहे. त्याच्यामुळं हा विषय फार मोठा गंभीर आहे, म्हणजे निव्वळ असा म्हणजे एक असा चर्चेचा किंवा याचा विषय नाही किंवा कुठल्या जातीपातीचा विषय नाही आहे. हा विषय तुमच्या आर्थिक उन्नतीचा विषय आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी काय करायचं आहे, मराठा समाजाच्या म्हणजे जरांगे पाटलाच्या पाठीमागं सगळ्यांनी भक्कमपणे उभं राहायचं. तिथं जायचं आहे म्हणजे मुंबईला काही मजा करायला नाही जायचं, किंवा आपल्याला आरक्षण मिळावं आणि एक समाजाची मोठी ताकद दिसावं सरकारला म्हणून जायचं आहे. तरी सगळ्यांना विनंती आहे की ज्याच्या ज्याच्या परीने आर्थिक कोणाला सहकार्य करता नाही आलं तर बाकीचं काही सहकार्य करा.
किंवा बा प्रत्येकाला सपोर्ट करा, अशा पद्धतीने सगळ्यांनी नियोजन करा. आणि मला काय म्हणायचं, आता आपण बालाजीला जायचं किंवा अजून कुठल्या टूरला जायचं, तशा पद्धतीने जे ग्रुप तयार करतो तसा सुद्धा ग्रुप करता येतो ना. जे जे तरुण पोरं आहे त्यांच्या त्यांच्या वतीचे पोरं आहेत त्यांनी 10चा ग्रुप करायचा, आपल्या आपल्या पद्धतीने जायचं, कोणाच्या पैशाची वाट पाहायची नाही, काही नाही, स्वयंस्फूर्तीने निघायचं. म्हणजे याच्यामध्ये काही कोणाला तिथं काही लग्न नाही किंवा काही नाही, त्याच्यामुळं सगळ्यांनी असं स्वयंस्फूर्तीने निघायचं, ते बी योग्य राहील ज्याच्या त्याच्या परीने ग्रुप केला तर. आणि आपल्या फाट्यावर जे आपल्याला स्वागत करायचं आहे त्यासाठी काय योगदान देता येईल ज्याच्या त्याच्या परीने. आता काय होतं, इथं एक कोणाचा 5,000चा आला, कोणाचा 1000चा आला, मग एखाद्याला 400 द्यायचे असले 200 द्यायचे, त्याला थोडीशी संकोच वाटतो.
नाही नाही, लाजायचं नाही, जे जशी आपली ऐपत त्या पद्धतीनं.
तसं काही नाही, तुम्हाला एक 100 द्यायचे असले द्या, 500 द्यायचे द्या, काय जे असेल इच्छेप्रमाणे ते द्या, पण सगळ्यांनी स्वयंस्फूर्तीने राहा. आणि आता इथं जेवढे जमलेत यांनी सगळं गाव जागा करा, कारण आता काय इथं सगळे लोक नाही आहेत, पण मग एकाने दोन दोन जर म्हणलं तर आता इथल्यानी सगळं गाव रेडी होतंय.
ए यांना गपचूप कर रे.
त्याच्यामुळं सगळ्यांनी म्हणजे याच्यात सहभाग घ्या आणि आपल्या फाट्यावर बी मोठा सत्कार करून आपलं मुंबईला जायची तयारी ठेवा. त्यापेक्षा बाकी काही नाही आता.
मित्रांनो, पूर्ण सभा झालेली आहे आणि आपल्या गावकऱ्यांनी पूर्ण्यानी योगदान दिलेलं आहे मस्तपैकी आणि पूर्ण पैसे विषय एकदम कॅश दिलेले आहेत.
हे सरपंचच घेतलं काय?
हा.
सरपंचच घेतलं काय?
मग त्यांच्यामुळे तर व्हिडिओ काढलाय. <laughs> तर हे पूर्ण आता झालेलं आहे, मीटिंग ठरलेलं आहे काय करायचं काय नाही. तर आपण आता पाहू आता दुसरी मीटिंग कधी असती, तर दुसऱ्या मीटिंगच्या टायमाला पण दुसरा पार्ट 2 टाकतो याचा. तर ह्यो आता यूट्यूबला टाकतो. Thank you for watching. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जेवढ्या लोकांपर्यंत पोहोचता येईल तेवढ्या लोकांपर्यंत पोहोचा. म्हणजे त्यांनी बी असं योगदान दिलं पाहिजे आपल्या जरांगे पाटलाच्या त्या याच्यासाठी, मोर्चासाठी. तर भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये.